नमस्कार मित्रांनो, मी Kapil Surwase तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कुर्डवाडी माढा रोडवरती एका CNG गाडीने पेट घेतला.
लीक चालू आहे, लीक चालू आहे, लिकीज.
गाडीचं मॉडेल आहे जुनं 2012चं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाहेरून CNG बसवलेला आहे ह्या गाडीला. कंपनी फिटेड असेल तर विषय वेगळा आहे. गाडीने पेट घेतला होता, पण अग्निशामक दलाची गाडी अगदी 2च मिनिटात तिथे आली, कारण जवळच अग्निशामक दलाचं ऑफिस होतं. CNG बघू शकता, CNG बंद केला, लीक होता. तर मित्रांनो, जुनी गाडी वापरताना सावधान राहावा, स्वतःची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या. बघा तुम्ही, बोनेट जळालेला आहे. सर्वजण आतील लोक सुखरूप आहेत. ड्रायव्हरनंही सावधानगिरी बाळगलेली आहे. गाडी लगेचच साईडला घेतली, गाडीतून खाली उतरले आणि अग्निशामक दलाला फोन केला आणि घटनास्थळी अवघ्या 2च मिनिटात आलं अग्निशामक दल. गाडी बघा अग्निशामक दलाची, कुर्डवाडी अग्निशामक दल. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता आपल्या चॅनेलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.